वक्फ बोर्डात सुधारणा करणारं विधेयक लोकसभेत सादर. काँग्रेससह सपाचा विरोधाचा सूर. महाराष्ट्रातील निवडणुका डोळ्यासमोर ठेवून विधेयक सादर केलं असल्याचा काँग्रेसचा आरोप. दिल्लीत उद्धव ठाकरेंनी केजरीवालांच्या कुटुंबियांची घेतली भेट. केजरीवालांचे आई-वडील, पत्नीसोबत केली चर्चा. उद्धव ठाकरे आज संध्याकाळी सोनिया गांधींची घेणार भेट. राज ठाकरेंनी मराठवाड्याचा दौरा आटोपता घेतला. आता अकरा ऑगस्ट पर्यंतच सर्व कार्यक्रम आटोपणार. दिवसाला दोन जिल्ह्याचा आढावा. अजित पवार गटाची विधानसभेसाठी तयारी. राष्ट्रवादीच्या जनसन्मान यात्रेची दिंडोरी विधानसभा मतदारसंघातून सुरुवात. पश्चिम महाराष्ट्रातील भाजप आमदारांची आज रात्री सागर बंगल्यावर बैठक. मतदारसंघातील राजकीय परिस्थितीचा देवेंद्र फडणवीस घेणार आढावा. आरबीआयचं पतधोरण जाहीर. रेपो रेट व्याजदरात कोणतेही बदल नाहीत. रेपो रेट सहा पूर्णांक पाच टक्क्यांवर कायम. जपान पूर्ण जपानमध्ये सहा पूर्णांक नऊ तीव्रतेचा भूकंप. जपानमधील एन एच के वर्ल्ड या वृत्तवाहिनीची माहिती. क्युशू आणि शिकोकू बेटांवरती पॅसिफिक किनारपट्टीवर सुनामीचा इशारा. बांगलादेशमध्ये अंतरिम सरकारचा आज शपथविधी. मोहम्मद युनुस नेतृत्व करणार. पंधरा जणांना मंत्री म्हणून शपथ. लष्कर प्रमुखांची माहिती. ऑलिम्पिक विजेता स्वप्नील कुसाळेचं पुण्यात ढोल ताशांच्या गजरात जंगी स्वागत. पन्नास मीटर रायफल स्पर्धेत स्वप्नीलला कांस्य पदक. पुण्यातील दगडूशेठ गणपतीचंही घेतलं दर्शन. ऑलिम्पिकमध्ये आज भालाफेक पुरुष गटाची अंतिम फेरी. गोल्डन बॉय नीरज चोप्राकडून देशवासियांना सुवर्ण पदकाची आशा.